करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले kolhapur लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक मंगळवार दिनांक सात मे रोजी होत आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने शासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. गेल्या महिन्यापासून सुरू असलेला प्रचार रविवारी सायंकाळी थांबलाय. जिल्ह्यातील मतदानासाठी लागणारे ई व्ही एम मशीन व मतदानासाठी लागणारे साहित्य सामुग्रीचे आज वितरण करण्यात आले. एस टी बस, जीपसारख्या वाहनातून निवडणूक कर्मचाऱ्यांसह हे साहित्य रवाना करण्याचे काम सकाळपासून सुरू होते. या निवडणुकीसाठी लागणारे कर्मचारी आज रात्रीच मतदान केंद्राच्या ठिकाणी पोहोचतील अशी व्यवस्था केली आहे. केंद्रावर पोलीस पथकही पाठवण्यात आले. News Marathi चोवीस kolhapur.